रेणक्याप्पा काय होतं तुमच्या काळात? कारुण भाऊ काय होतं तुमच्या काळात? रमेश अण्णा काय होतंय? कठले मालक काय होतंय? भारत पवार काय होतंय? कुंडली भाऊ काय होतंय? वाळू बाप्पा काय होतंय? तेच कोणाचा बघा राजाभाऊ कसाही नाही तुमच्या गशपशी बी नाना रोड खाली बसली तरी हे वर बसले. कारण एवढा मोठा निधी आज राजाभाऊने आणल्यानंतर ही सुद्धा माणसं ताई नावं घेतलेली आपल्या विरोधात होती. इतकी कंटाळून कंटाळून आली की राजाभाऊ तुमच्याशिवाय या तालुक्याला पर्याय नाही आणि तुम्ही तर या तालुक्याचं काय असेल ती केल्याशिवाय राहणार नाही. हा आहे आहे पण घड्याळाला साथ राजाभाऊची असली तर बरोबर आहे कुंडली भाऊ? हाय आहे. तरी आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की अर्चनाताईचं तिकीट हे राजाभाऊनी स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या ताकदीवर त्या ठिकाणून आणलेलं आहे. अर्चना अर्चनाताई आपली एक भगिनी आहे, आपली एक बहीण आहे. या बहिणीला निश्चितपणानं निवडून आणण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. ताई तालुक्याच्या वतीनं तुम्हाला निश्चितपणानं सांगतो की राजाभाऊची मान वर करण्यासाठी राष्ट्र राज्य पातळीवर फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, की त्या राजाभाऊची मान आपण खाली घालू द्यायची नाही आणि निश्चितपणानं उद्याच्या सात तारखेला रणदीप दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढीच विनंती करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.